रयत शिक्षण संस्थेच्या नारायणराव सणस विद्यालयामध्ये अनुजा सुशांत पाटील ग्लोबल फाउंडेशन यांच्या माध्यमातून गरजू विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती वाटप सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी रयत शिक्षण संस्थेच्या जनरल बॉडी सदस्या माननीय विभावरीताई सणस मॅडम यांनी बहुमोल असे मार्गदर्शन केले. कार्यक्रमाची सुरुवात हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील व कैलासवासी नारायणराव सणस यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून झाली. त्यानंतर कर्मवीर भाऊराव पाटील व रयत माऊली सौभाग्यवती लक्ष्मीबाई भाऊराव पाटील यांच्या प्रतिमेचं पूजन व दीप प्रज्वलन करण्यात आले. यानंतर पाचवीचे दहावीच्या विद्यार्थ्यांनी प्रार्थना सादर केली.
दुःखाकडून सुखाकडे आणि आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये दीप प्रज्वलनाला अतिशय महत्त्व आहे. या ठिकाणी अनुजा सुशांत पाटील ग्लोबल फाउंडेशनच्या माध्यमातून जो कार्यक्रम या ठिकाणी होत आहे, त्या निमित्ताने पद्मभूषण डॉ.
कार्यक्रमासाठी विद्यालयाचे प्राचार्य लक्ष्मण रोडे, उपमुख्याध्यापिका छाया पवार, पर्यवेक्षिका सुनंदा शिंत्रे, अनुजा सुशांत पाटील ग्लोबल फाउंडेशनच्या अनुजा पाटील, डॉक्टर DY Patil educational फेडरेशनचे पुणेचे कार्यकारी संचालक विद्यानंद मानकर, प्रोजेक्ट डायरेक्टर श्रीराम चव्हाण, आर्थिक सल्लागार रोहन पवार, डॉक्टर गणेश पवार, रयत शिक्षण संस्थेचे आजीव सेवक अनिल मेमाने, ज्येष्ठ शिक्षक दत्तात्रय खंडागळे, दिलीप कुंभार, ज्येष्ठ शिक्षिका पुष्पलता राऊत, ज्युनियर कॉलेज विभाग प्रमुख डॉक्टर सुभाष राठोड, सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी, प्राथमिक, माध्यमिक व ज्युनियर कॉलेज विभागातील सर्व गरजू विद्यार्थी व त्यांचे पालक उपस्थित होते. त्याचप्रमाणे या कार्यक्रमासाठी पत्रकार, इलेक्ट्रॉनिक मीडिया प्रतिनिधी व फाउंडेशनचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. अनुजा सुशांत पाटील ग्लोबल फाउंडेशनच्या वतीने नारायणराव सणस विद्यालयातील गरजू विद्यार्थ्यांसाठी सुमारे 5,13,000चा भरघोस असा निधी देण्यात आला.